Hey guys, welcome back to another new blog. तर आम्ही आलो आता बाहेर खाण्यासाठी शोरमा. आणि तिकडचा आमचं एक बंडोस आहे ते.
पुन्हा आला आमच्या.
आला नाही का? आला नाही?
तुलाच माहिती आहे.
झोपलाय.
तुझा मित्र आहे.
पिऊन झोपलाय पिऊन. काल बड्डे होता ना त्याचा, मार खाल्लाय भरपूर. तुम्हाला एक क्लिप दाखवतो. एक हा चल चल जे मार खाल्ल्याला. आणि आम्ही आलो आता बाहेर, शर्मा खाणार आहोत. शर्मा खाऊन आम्ही मॉलमध्ये जाणार आहोत. मिलेनियम मॉल आहे, एक नंबर मॉल आहे, तिथं जाणार आहोत आम्ही. त्या मॉलला जाणार आहोत आणि तिथं दाखवतो तुम्हाला अजून काय काय. आणि शर्मा खाताना एक पोरगं दाखवतो. अरे अच्छा. तर मित्रांनो, आता आमचा एक मित्र इथला होता, ते बसलेला तुम्ही बघू शकता. ते जरा रुसला आमच्यावर, कारण एवढ्या सोप्यावर एवढ्या एवढ्या सोप्यावर आम्ही तिघ जण बसू शकत नाही, म्हणून त्याला आम्ही जरा
आमची थोडीशी. उठवलंय.
साईडला घेतलं त्याला.
यार, तोंड चांगलं ठेवलं मग.
श्रेयस, कसं वाटतं आमच्याबद्दल?
शिवाय इच्छा आहे, पण ठीक आहे.
मी बीप करतो तिथे.
नको, राहू दे.
देवा, मी बीप करतो, झेंडा बीप करतो मी.
पण झालं पण.
होय, आमच्या मित्राचा जरा नवीन नवीन विषय चालू आहे.
प्रेमात पागल झाले मित्रांनो. पागल.
प्रेमात पडलाय.
पागल जे म्हणतात ना, पागल येड्यागत करतात.
प्रेमात पडलाय थोडासा, सारखं चॅटिंग करतोय.
You are my Kurkure.
नवरीचे 9 दिवस बघायचे आम्हाला फक्त.
बाई.
Emotional damage.
हे काय नव्हतं, पण लास्टला मीच असणार आहे. स्टार्टिंगला मीच होतो, लास्टला मीच असणार आहे. खूप नाही.
हा ना, मित्रच येतात शेवटी, नाही का?
शेवटी मित्रच असतात.
खरं आहे की?
माझ्या बी शेवटी तुझं असणार आहे, तुझ्या बी शेवटी मीच असणार, एवढं लक्षात ठेव.
मित्र डोळ्यातल्या काजळासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासा.
नोट करा.
नोट करा, हे व्हिडिओ रेकॉर्डेड आहे.
तर आता खाताव, ये लागलंय आमचं. तर आमचं ये लागलंय एक, काय याय लागलंय?
या लागेल आता तुम्हाला डायरेक्ट दाखवणार.
लय खतरनाक हा?
नाही का?
बघून येड्यावर चाल पाणी नाही.
बंद बंद.
शोरमा खायला लागलो तर दाखवतो नंतर अजून.
तर मित्रांनो, आमच्या आला तुम्हाला सांगितलं असेल, भावाला खरं प्रेम झालंय. बेस्ट ऑफ लक भाई.
Thank you भाई.
तुला काय बोलायचं या विषयावर?
भाई, फक्त भाईचं प्रेम टिकून राहावं अशीच अपेक्षा बाळगतो. पोरगी बी खूप खूप भारी आहे आणि मित्र तर आमचा तुम्हाला माहितीच आहे, एक नंबर पोरगा.
हा ना.
कधी कोणते पोरगी बी
आणि ती पोरगे बी आमच्या ओळखीची आहे, त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे.
तिचं नाव नाही घेणार ना तुम्ही?
लगेच रिव्ह्यू नाही करणार तिला, जेव्हा ही कम्फर्टेबल होते तेव्हा करणार.
हां, त्याच्यानंतर ते आपल्या ब्लॉगमध्ये असणार ना?
मला काहीतरी टिप्स दे ना भाई.
त्याच्यानंतर आपल्या ब्लॉगमध्ये असणार ना ती?
हा.
100%.
100% भाई.
कधीपासून चालू होईल?
खरं प्रेम आहेस का तू माझं, लक्षात ठेव.
बाई, त्याच्यानंतर एक 2 महिन्यानंतर ती बी आपल्या ब्लॉगमध्ये असेल, जर ह्यांना जर बरं वाटायला लागलं असलं तर.
प्रेम तर खूप आहे याचं. एकदम कम्फर्टेबल दोघं झाले की त्यांना बी ब्लॉकमध्ये घेऊ आपण.
तुम्हाला दाखवतो, जोडी लय भारी आहे.
दाखवतो. जोडी एक नंबर आहे. तुम्ही बी लाईक करता त्यांना, कमेंट करा भाऊचं प्रेम सक्सेस होईल नाही होईल, ला काय सांगा तुम्हाला काय वाटतंय.
यार तू काय असं करायला लागलाय, खायचं का मागं लागलाय तू?
बस की आता किती तारीफ करता भाई.
तारीफ नाही करत, खरं सांगतोय भाई.
अरे.
म्हणजे पुन्हा अजून माझ्या ब्लॉगमध्ये एक नवीन कपल येईल. तुमच्या दोघांची व्हिडिओ मी टाकत जाऊ ना माझ्या चॅनलवर.
टाकायचं ना भाई, आता तू तुझ्या पोरीसोबतच लग्न होणार आहे माझ्या पोरीचं पोराचं.
अरे कहना क्या चाहते हो?
आणि तुला पोरगी झाली तर माझ्या पोराचं लग्न तुझ्या. चला,
श्रेयसच्या पोरीसोबत बी करून टाकूया.
श्रेयसला तर 2 जोड्या व्हावं लागत्या त्या.
मेहनत तर करूच आपण.
ए बरं चल आता खाऊ बरं.
तर आता खाता आमचा शर्मा आलेला आहे,
हे मोठं आहे ना असं, हे मोठं नाही.
पेपर मोठा आहे.
पेपर मोठा लागलाय.
पेपर मोठा, पेपर मोठा आहे.
तर खाता नंतर बोलतो. मॉल बघा मित्रांनो, कसला खतरनाक आहे मिलेनियम. आणि दोघ जण पुढे चालतात मला एकट्याला सोडून. तर आला आता मॉलला जायचंय, आतमध्ये चाललो. शर्मा बिर्मा खाऊन झाला मस्त मध्ये. हो भाई काय दिसतोय आला आतमध्ये. वा डोळे कसले दिसतात त्याच्यात. तर जातो आतमध्ये, अजून एंट्री आहे. झाराला शॉपिंग करू.
H&M.
यार कसलं भारी आहे बघ ना हो.
किती सुंदर.
अरे यार श्रेयस कसलं भारी आहे मॉल.
एक नंबर.
अरे भाई आई शपथच. मित्रांनो आम्हाला एंट्री देतात का नाही माहित नाही तोंडाकडे बघून.
चला इथं
आता अजून आतमध्ये जाऊन बघतो. खतरनाक आई शपथ कसलं खतरनाक आहे यार. मला पण यायचं इकडं,
आलाय की मग तू आता यायचं काय?
अजून यायचंय मला. यार मी कसलं भारी दिसतोय त्याच्यात.
कट करा, हे कट कर.
मस्त मध्ये आता मज्जा करून आलो आम्ही एक ठिकाणी.
हे आमचे दोस्त दोन, त्यांना सगळं सांगावं लागलं कुठं काय काय असते, काय काय करायचं असतं ते.
सांगा आता.
तर आला मॉलमध्ये, बघू अजून काय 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 नाही. वा, कसला भारी आहे मॉल.
मॉल चेक करो भाई, मॉल चेक करो.
दाखवतो तुम्हाला अजून सगळं भारी भारी आहे, काय काय कुठं कुठं भारी भारी आहे ते दाखवतो तुम्हाला. तर आम्ही श्रेयसला पळून आलो चुकून इकडे. ओय अरे कसला आहे खतरनाक. मी मनानं वरी चाललोय मित्रांनो.
हो काय होतं एलिव्हेटर?
मित्रांनो मी मनानं वरी चाललोय. हा कसलं. तर आम्ही श्रेयसला इथं सोडून आलेला. बिचारा येते का नाही काय माहिती अजून.
हरवलाय श्रेयस, हरवलाय.
थांबा थांबा, इथे एक परीक्षा आहे आमची. थांबतो श्रेयसला बघ इकडे, इकडून दिसतंय.
अरे हे काय कपल. गोल्डन
आमचा श्रेयस हरवलेला आहे. आता श्रेयसला शोधायला चाललो आम्ही वापस.
श्रेयस झालाय नाराज, सॉरी श्रेयस.
भाई आमचा श्रेयस वरे बघू शकता आम्हाला स्वतःला. श्रेयस भाई, श्रेयस भाई, अरे उलट आपल्याला जडत काढला, आपण त्याला हरवला, तीच आता सापडा नाही.
भाई कुठे गेला?
गेला लपून बसलाय ते.
लपून बसा, उलटा गेम आपल्यावर करतोय.
आपल्यावर गेम चालू आहे आमच्यावर.
आमच्या सोबत येडे चाले मेरे साथ.
आम्हाला फोन लावून
आम्हाला कट देऊन बघा ना, बघा ना कोणासोबत बोलतोय,
कुठे गेलता रे?
मला मला सोडून गेलाय तुम्ही.
तू बोलतो कोणासोबत?
कोणासोबत बोलतोय तू? दादा कोणासोबत?
दाखव दाखव.
अरे यार, कोण नाही. Sorry sorry.
चल वरनं खाली आला आम्ही तुझ्यासाठी वापस.
मला तुम्ही खाली
तू खाली कशाला गेला पण?
ते बी एलिव्हेटरने आलं
खाली सोडलं तुम्ही, मला सोडून गेलता यार.
ए सॉरी.
सॉरी यार,
तर आता अजून वरी जावं लागेल वापस आता
याच्यासाठी एकासाठी
एकासाठी ह्याच्यासाठी ह्याला म्हणून तर मी कुठे नेत नसतो.
यांना वर जाता येत नाही का?
चला जाता वरी अजून वापस.
मुझसे शादी करेगी या नहीं करेगी? मैं तेरे से लास्ट बार पूछ रहा हूं। क्या कहा तूने? मैं बेरोजगार हूं, नल्ला हूं, छपरी हूं?
काय करावं आणला हे आमचा मित्र बघा, चांगला आहे रे, फक्त कधी कधी येडवणी करतोय.
फ्रेंड नाही रे, बेस्ट फ्रेंड forever,
बेस्ट फ्रेंड नाही आहे, best friend कोण नाही.
best friend forever.
खोटं बोलतोय साधं.
खोटं बोलतोय. एवढं चांगल्या नजारामध्ये हे दिसतंय आम्हाला.
काय
कोणावर बोलणारा? कोणाला बोलतो रे श्रेयस एवढं हळूहळू? कोणाला बोलतोय हळूहळू एवढं?
फ्रेंड आहे रे यार.
बोल ना श्रेयस.
कसं आहे, फ्रेंडला बी जपलं पाहिजे, मित्र नाही ते.
असली कसली फ्रेंड आहे?
इकडं
असले कसले फ्रेंड आहे ते तर सांग.
फ्रेंड्स.
ओ फ्रेंडशिप बेनिफिट मी कट करणार नाही, एवढं लक्षात ठेव.
का रे?
नाही, असलं कट करत नाही मी.
गाईज, तसं काय नाही.
हे तो तिच्यासाठी काय गिफ्ट बघतोय का?
माझा हा तुझ्यासाठी बघतोय ना.
काय घेतो?
बघू आता इथे एकदम मागडा काहीतरी खतरनाक मूर्ती पाहिजे की.
तिला दिवाळी छान आहे.
ही आली ना.
कृष्णाची मूर्ती आवडेल तिला.
कृष्णा ऑलवेज फेवरेट गर्ल्स.
कृष्ण बनवलंय का मला? हा ना, कृष्ण फेवरेट आहे तिचं. का ना
हा
तू बी
का ना.
काना.
कृष्णाच आहे आमचा.
हा ना.
गोपिया
<laughs> अरे आता
राधा तो मन की राणी है, गोपिया जानी है.
वा वा.
बस आहे बस.
रोज.
आता रोहित तो तिच्यासाठी गिफ्ट बघतोय ना.
हम्म. हा, कानाची मूर्ती.
कानाची मूर्ती.
आता आता चेकआउट मार, तिला कुठली घ्यायची आहे ते.
तिला घेऊन येईल मग, घेऊन येईल तिकडे.
हा.
नेक्स्ट टाइम तिला घेऊन ये, मला पण घेऊन ये, ब्लॉक करेल मी.
हम्म.
खरं आहे ना?
खरंय, खरंच खरंय.
आपण ब्लॉक करू.
ब्लॉक करो.
श्रेयसला आणायचं ना
रेसला नको.
का रे?
यार. श्रेयस, ते तुझ्या ते फ्रेंडला घेऊन ये ना, बेस्ट बेस्ट फ्रेंड विथ काय तर म्हणल्याला तू.
नुसतं मी नाही जे बोलत होतं जे सोबत आलं.
बेस्ट फ्रेंडला येतो ना घेऊन.
अशीच अशीच तिकडे तिकडे तिकडे.
हां, तिला घेऊन ये.
चला,
तर अजून बघतो, तुम्हाला दाखवतो रोहित काय चॉईस करतोय ते. तर आम्ही रोहितच्या लग्नासाठी आम्ही काय काय घ्यायचं रोहितच्या लग्नात?
रोहितचा संसार मांडण्यासाठी बघतोय आम्ही.
हे चाललंय ना तुला?
हा तुला तुला म्हणतोय मी, तुला तुझ्या लग्नासाठी.
हे चाललंय ना तुला? तुला नाही, तिला विचारतोय विचारतोय रे तिला.
विचारतोय रे, ब्लॉग बघते ना ती पण.
हा हा, तिला विचारतो. अरे रोहित, हे कुकर घे ना. आम्ही आल्यावर बिर्याणी करत जातात,
अरे पण ती व्हेज आहे रे ती.
पण आम्हाला तर चालतं नॉनव्हेज.
हा चालते, तिला म्हणून बनव.
तू बी तिला हे करशील ना भ्रष्ट, <laughs> जसं मला केलं. रोहित अजून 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 काय घे माहिती का?
मुलगा आमचा नॉनव्हेज विरोधी आहे. उन्हातलं घे ना रोहित.
ठीक आहे, हे
हे
भांडी सॉफ्ट द्यावी रे, ह्याला जर मारलं त्याने तर काय करायचं रे?
मारशील का ग मला? चल आता मेन दाखवतोय.
मेन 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 ए कचरा कुंडी घे ना.
हा ना, मलाच टाकल ती.
गरज आहे.
जसं तिनं माझं प्रेम कचऱ्यामध्ये टाकलं होतं तसं.
बाहेर डीप बोलत जाऊ नका रे. आणि आमच्या रोहितचं.
हा, हे टेडी घे. मी बी एकदा एका टेडी दिला होता ना, पण ते टेडी आता दुसऱ्यासोबत खेळतोय.
गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला पाखरा आझाद केलं तुला.
अरे तितकं डीप नको बोलू भाई.
चला बाई.
जाऊ दे भाई, आता काय बोलायचं.
कानाची बावली नाही.
हे हे घ्यायचं का तुला? सांग मला कमेंट करून.
ही कधी दिल नाही तोडणार रोहित भावली.
वा, ते नको घेऊ, त्याचा
हे नको घ्यायला.
तेच नको.
गैरवापर होईल. अरे यार सॉरी,
दाखवलं नाही ना तुझे.
मी नाही दाखवलं ते.
दाखवलं.
अरे ही ही. परत
अरे रोहित, पर्स चॉईस कर एक, चल.
रोहितची चॉईस बघू आपण आज.
रोहितची चॉईस. हा,
रोहितची चॉईस बघू.
आता ही बघ.
तुझ्या लेकरांना खेळायला ना.
कमेंटमध्ये सांगा रोहितची चॉईस कशी आहे.
चॉईस आता बघ, आता माझी काय चॉईस आहे रे, माझ्या बायकोची सगळी चॉईस आहे.
बघ ना काय घ्यायचं.
रोहितला चॉईस केला म्हणलं तुम्ही समजू शकता, चांगली चॉईस आहे.
बघ ही दाखव. हे कट होणार ना?
मी नाही कट करणार.
बरं भाई, मी आता बोलत नाही काय.
नाही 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 नाही, करतो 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 भाई. मागचं झालेलं कट झाले थोडं, तुम्ही नाही कळणार ते.
समजून घ्या.
जाऊ दे आता काय.
भाई आमचा सॅट झालेला आहे. घेणार आहे काय तर चांगलं.
अरे तिला घेऊन यावं लागेल अशा, मग घ्यावं लागेल.
काय कुठली पर्स दिसेल तू ह्याच्यातली?
तिकडे हे चांगले जरा बघ हे.
वा
हे काय, हे काय, जे ते बोला ते भाई चांगले आहे ते.
हे दे ना बाहेर, पार्टीवेअर क्लासिक.
बघ बाई.
बघ घ्यायचं का तुला, कमेंट करून सांग.
हा त्याला अजून काय काय दाखवा चालेल ते भाई मित्र बदमाश.
आता तुम्हाला दाखवतो एकाला मी किडनॅप करतोय. काय श्रेयस,
अरे यार तू का भाई,
वॉर होईन आज इथं.
हँडसअप कर, हँडसअप कर, चल.
तुम्हाला घ्या ना एक बंदूक.
चाप मा का भोसडा.
अजून एक आहे ना बंदूक रे.
ए तू तो आहे ना, तू शांत राहा माझ्यासमोर, समजलं का?
का बंदूक?
AK-47
AK-47
Roy, त्याच्यापेक्षा पोरीच्या शब्दाचे घाव जोरात लागते रे.
ह्याच्यापेक्षा एक नंबर बोलला भाई. जेवढ्या गोळ्या लागत नाहीत ना तेवढे तिचे,
डिमोटिवेट न करू
जेवढ्या गोळ्या लागतात ना त्यापेक्षा जास्त ते शब्द लागतात. हा
मस्त आहे ना?
बारे,
असं एक मास्टर गिफ्ट
चला चला. रोहितसाठी मी एक असं चांगली वस्तू बघितल्या, तुम्हाला दाखवतो. रोहित हे चांगलं आहे ना तुझ्यासाठी?
हा एकदम परफेक्ट आहे.
एकदम बेड, डबल बेड.
माझी काय चालणार आहे तेच बोलणार, जे बोलणार तू बोल.
भाई आम्ही रोहितसाठी ठरवलंय, तुम्हाला जर म्हणजे तुला जर आवडलं असेल तर रोहितला सांगतो.
गेला भारी
भारी आहे ना?
लग्नाच्या टायमिंगला गिफ्ट करणार.
फिक्स करायचा भाई. माझ्याकडनं हे IR असणार तुला बेड मोठा.
ये ना, चालतंय ना भाई.
हां, आणि एक सेलिब्रेशन पॅक बी देतो एक.
तू सिरियस
तर ह्यांना ही अशी गिफ्ट करावं लागतील मला आता. वा मित्रांनो, हे झाडं कशी लावल्यात मला तू कोणी सांगू शकचाल का?
लॉजिक काय याच्या मागचं?
हवेत झाडं तरंगतात आजकाल, कलियुग आहे ना.
आजकालच्या पुढे
अजून वरी आलेला, अजून वरी आहे.
अजून वर जायचं माहिती का?
चला फोटोशूट चालू आहे इथं असं असं.
वर दाखवा ना.
वो बाई चेक आउट माय लुक. मस्त म्हणजे फोटो बिटो काढल्या ते दोघांनी. सर रोया तुझा फोटो काढायचेत ना, तुझं राहिलं बाई फोटो. यार चला काढू का बघू.
माझं चांगलं
तर मित्रांनो, 2 मिनिटं थांबा, रोहितचे फोटो काढून येतो वापस. मित्रांनो, आम्ही चलत चलत पंजाबला कुठं आला? पंजाबला आलो आम्ही.
पंजाबला आलो पंजाब.
काय करायचं, वापस जायचं कळ नाही गेले, कुठनं जायचं वापस पंजाबवरनं.
हरवलं आम्ही, आम्ही येत नाही आता. सॉरी बेबी, माफ कर मला.
हे यार, मागचं बघू शकता कसला आहे भारी. एक नंबर मॉल आहे भाई, कधी बी येऊन जावा, एक नंबर मॉल आहे.
काय मॉल
मेला मेगा मेगा प्लॅक.
गेमिंग गेमिंग होऊन गेला.
सॉरी भाई, गेमिंग झोन.
गेमिंग चला पोपट काढतोय का
हा चला मित्रांनो, आता लय भारी आहे, खतरनाक तिथं गेम खेळता.
कोणती तरी एक
चल श्रेयस, कशात बसायचं तुला सांग, कशात बसायचं तुम्हाला?
उद्याच बसायचं होतं.
माझ्या लवड्यावर?
हा हे यार, हे असले गेम खेळायचे आणला आता.
अरे पोपट लागतोय रे.
होय, आम्ही आलो तर खरं, पण कशात जाईना गेला, कारण जरा कारण आम्ही मोठे नाही झालेलो अजून.
आम्ही मोठे झालोय, कारण आम्ही मोठे झालो. मग काय
जरा पैशांच्या प्रॉब्लेममुळं आम्हाला जाता येईना गेलाय.
यार, तू खरं खरं का सांगतोय रे?
ज्यावेळेस पैसे येतील त्यावेळेस आम्ही जाऊ, बघू अजून. तुम्ही गेम चालेल का मित्रांनो?
अरे हा चालू झालं.
मी गेम खेळायला लागले. टायगर टायगर डायनासोर
येडा झालाय आशिष, येडा झाला येडा.
यार, चालू ना.
होईल होईल, झाली झाली. येडा झाला येडा.
ए यार, गेला टायगर.
आम्ही थांबे थांब नका आता.
<laughs> बस चल चल चल, झालं संपलं. टाइम संपला, टाइम टाइम संपला.
टाइम संपला.
लय वेळचं खेळत होता. चला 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 चला,
झालं झालं.
खरं झाले का?
मार मार मार. येडे झालेत पोरं येडे गेमच्या नादात. हे बघा, हे याला तर येत पण नाही. <laughs>
ओ भाई, आपण काय ना आधी मतलब गाड्डा आले. ओय, थांबा. हा, चल संपलं गेम.
एकमेकांना मारा ना, एकमेकांना. चला चला, झालं झालं, चला.
देऊ का टाकता तुला? वापस चालू कर ना, बॉल मध्ये राडा केला.
येडे झाले येडे. बघा मला खेळू नाही देते. ठीक आहे
ए थांब ना इकडं. हो हो.
हो हो.
पट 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 पट. ए, इकडं इधर.
<laughs> बाई, आपल्याला काढतील रे.
ए, आलं आलं
ओय, आला, आला. ए, यार, खरंच गेम चालू झालं इकडं बघ.
रोहित डायनासोर.
इकडे बघ, हो, हो, इकडे बघ.
अरे मला का सांगताय, मला का सांगताय तुम्ही?
इकडे बघ.
ए हो हो हो.
येडी येडी झालीत पोरं बघा.
ए, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
अरे
वर दाब, वर ना. हो, हो.
बाबा हो, घे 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 घे.
उडाला फोन. चल, चल, चल.
हा.
थोड्यासाठी भाई, थोड्यासाठी राहिले.
थोडा थोडा बाहेर राहिले.
माचोत झाली डायनासोर की.
मी होईन आता हे.
तर मित्रांनो, आम्ही आता गेम खेळून आलो मस्त मध्ये. अजून एकदा वॉशरूमला जातो.
हे अरे.
वॉशरूमला जायचं, कारण वॉशरूमला जाणं खूप महत्वाचं असतं. वा, काय दिसतोय मी भारी. तर आता गेम खेळून झालं. एकटा खेळला नाही गेम, काय माहिती कशामुळे.
व्हिडिओ पण काढणार.
हो, ते पण आहे. तर आम्ही दोघांनी गेम खेळली, फुल एन्जॉय केला भाई.
एन्जॉय.
6000 रुपये फक्त गेमला उडवल्यात.
एकाच गेमला पण ते.
गेम खेळण्यासाठी 6000 रुपये कोण घालतंय?
आशिष पवार.
हो भाई, आत्ताच नाही.
आम्हाला एक रील स्टार पण भेटलेला, पण आम्ही दाखवणार नाही, कारण त्याची रीच वाढली तर.
हो.
त्याची रीच वाढली तर.
आम्ही त्याचा हे फोटो बिटो असला तर टाकल त्यात, कुठला आहे ते रील स्टार.
ओळखा तुम्ही.
हा.
ते ब्राऊन आहे, त्याचं ब्राऊन होईल त्याने.
ए यार, थांब.
त्याने ब्लॅक होईल.
नाही.
तसं नसतंय.
त्याचं लिहिलंय रे बाळा.
अरे, व्हाईट वाले नाही का याच्यात?
व्हाईट वाला.
ए यार.
ए अरे, नको ना.
शिस्तांना काय बी करू नका. वा, काय दिसतोय हिरो मी. खाली वरून बघा सगळं.
म्हणणे भाई.
चला, आमचं झालंय फिरून बिरून. आता बघू खायचं काय तर, काय तर खायचं लागेल आता. जरा काय भारी दिसतंय हा?
लाईटच तसं लागेल बघ की भाई.
चला चला, जातो आता. अजून लांब जायचं आहे आम्हाला अजून, तर जातो. आणि अजून एकदा इथं काहीतरी करायचंय. तर चला, जातो आम्ही आता.
तिथून आम्ही जातो तोच राईट वे.
आमचं झालंय आता मॉल फिरून, खेळून, खाऊन. तर आता चाललो वापस कॅम्पस वर. अजून जाताना बघू काय काय होतंय. अजून ब्लॉग संपला नाही, अजून पुढे मस्त मस्त आहे.
कारंजा दाखव ना.
कारंजा बी दाखवतो तुम्हाला, थांबा दोन.
मला घेतो ना बाहेर.
तिकडून नाही रे भाई. हा.
ऑगस्ट आहे.
जा जा.
झोपे.
जा ना, पळत आतमध्ये जा.
जरा येतो.
जाऊ का?
जा ना पळत.
भिजणार भाई मी.
नाही भिजत, वॉटरप्रूफ आहे तू.
जा, मी पकडतो कॅमेरा.
नाही नाही नाही, आम्ही अरे अरे, संपलं का? संपलं तुझं. ओ.
मित्रांनो, ह्या प्रेशरमध्ये तुम्ही आपली बुंड धुवू शकता.
हा,
एकदम प्रेशरमध्ये एकदम चकचकात निघेल.
जेट स्प्रे पण महाग आहे ते.
ज्यांचे काळे असतात त्यांनी गोरे करून घेऊ शकता.
यार, हे ब्लॉग मध्ये टाकणार आहे का तू?
हा मग तोंडच ना, मग तोंड काळी तोंडच गोरे होतात ना, दुसरं काय होणार आहे गोर?
दुसरं उभे नाही शकत का?
तर आम्ही आता आम्हाला पोरी बघतात, हे मागच्या पोरी दिसत का आम्हाला बघून हसतात ते.
सबस्क्रायबर्स येत रे ते सगळे.
आणि एक दिवस असा येईल ते आमच्या मागं पळतात.
याच्या मागे नाही.
फॅन्स लोक तर आम्हाला खूप भेटले.
त्याच्या मागं ना, त्या गुलाबी ड्रेस वाल्याच्या माझ्या मागं.
गुलाबी ड्रेस, पिंक पिंक.
हा.
ये ये.
तर
ट्रिप मारे.
चल बे.
ट्रिप मारे.
हा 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 तर जाता बाहेर अजून. ओ लय दिवस झालं तुंबलेलं दिसतंय हे.
दाखव ना.
तुंबलेलं दिसतंय ना, लय दिवस झालं. ओ hey guys, I bundle the water.
Hey guys, Shreyas इकडे.
श्रेयस भाई ये ना, चांगले आहेत व्हिडिओ इथे.
फक.
तर तुम्ही बाग बघू शकता हो, असे काय काय जण तुंबलेले असतात.
तुंबलेले असे.
हा.
थोडासा जरी हात लावला ना.
तर गन चढलेलं असतं रे ते, पैपटे दिवस बंद असतात ना. ए बाई, अर्थाचा अनर्थ करायला लागला हे.
अरे मस्त आहे ना?
मस्त आहे ना. हे बघू शकता माग पाणी आलं अंगावर आमच्या. चालू आहे.
हा, चालू आहे.
हा? तर मित्रांनो, आम्ही चाललो खडकवासला डॅमला.
का?
असंच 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 चाललो.
कोणाला भेटायला चाललाय अशी?
हो. ए काय श्रुती?
हाय.
काय चाललंय?
काय नाही.
बरी आहे का तू?
बरी आहे श्रुती.
बरी आहे.
कसं वाटतं मग?
चांगलं वाटतंय.
यार, तू फ्रेंडला घेऊन येणार होती, काय झालं?
अरे माझ्याकडे फ्रेंड कुठे आहे म्हणलं?
चांगले फ्रेंड घेऊन यायचा ना थोडा.
नाहीच आहे, कुठं आणायची?
काय गोष्ट होती यार?
खरं सिरियसली नाहीये.
फ्रेंडला घेऊन येशील म्हणून थांबलोय मी किती, माहिती का?
अरे नाहीये.
काय गोष्ट होती असं?
खरंच नाही.
तो मस्त मध्ये आता श्रुती चालली घरी, त्या घरनं फोन आला म्हणून. तर thank you आल्याबद्दल.
Welcome.
तर आमच्या ह्यांना ऑडियन्सला जरा लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला लाव.
लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब या ब्लॉगला करा. Thank you.
Thank you, bye.
Bye.
चल जाऊ का?
हा.
चला.